पण डिझाईन खूप छान आहे.
डिझाईन सेम रेट आहे.
याची प्राइस To fifty.
हे सर्व टू फिफ्टीच्या रेंजवाले आहेत. चप्पल विथ सँडल दोन्ही आहे.
अच्छा, ओके.
टू फिफ्टीला आहे.
पण ही ऑल सीझन नाही वाटत, ऑल वेदर आहे.
हे ऑल वेदर आहे.
छान आहे.
प्युअर सोल, हे सर्व प्युअर सोलचे, टॅग नाही.
काय प्राइस याची म्हणाला? याला हील आहे का?
हा हिल आहे, थोडे हिल्स येणार त्याला.
अच्छा
हे काय पॅटर्न्स आहेत त्यामधले.
अच्छा, हे पॅट थ्री हंड्रेडच्या रेंजमध्ये शूज आहेत. छान. नमस्कार मंडळी, नवीन व्हिडिओमध्ये आपलं खूप खूप स्वागत. आज आपण आलेलो आहोत दादरला. आज आपण रेनी सीझनसाठी चप्पल, शूज, सँडल पाहणार आहोत. दीडशे रुपयापासून यांच्याकडे चप्पल आहे. त्याचबरोबर अडीचशे रुपयामध्ये ऑल सीझन अशी छान चप्पल यांच्याकडे आहे. प्लीज स्किप न करता व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. नमस्कार दादा, आपलं नाव आणि आपल्या स्टॉलचं नाव?
माझं नाव उमेश गणपत Tambe Chappal Mart, Tambe.
आपल्याकडे सगळे रेनी शूज आहेत, चप्पल, शूज, सँडल्स आहेत.
आता सध्या रेनी रेट.
एक्झॅक्टली हे कुठे आहे? एन सी हां,
हे दादर स्टेशनपासून पाच मिनिटाच्या अंतरावर आहे, एन सी केळकर रोडला, दादर एम्पोरियम समोर.
अच्छा, म्हणजे सुविधाच्या इथून आपण आलो, रोड क्रॉस केलं की आपण जातो रानडे रोडला. तर रानडे रोडला न जाता आपल्याला लेफ्ट साईडला यायचं आहे. बरोबर दादर इम्पोरियमच्या खाली हा स्टॉल आहे. ठीक आहे. काय रेंजने आपल्याकडे सुरुवात होते?
आपल्याकडे वन फिफ्टीपासून चालू आहे, थ्री फिफ्टीपर्यंत.
या ठिकाणी कसं यायचं ते या दादांनी सांगितलेलं आहे, तरी सुद्धा पुन्हा सांगते. दादर स्टेशनपासून अगदी पाच मिनिटाच्या डिस्टन्सवरती आहे, वॉकेबल डिस्टन्सवर आहे. दादर वेस्टला बाहेर आल्यानंतर सुविधाच्या इथून सरळ आपण पुढे आलो, सिग्नलला रोड क्रॉस केला की आपण जातो रानडे रोडला. या ठिकाणी आपल्याला रोड क्रॉस करायचा नाहीये, आपल्याला यायचं आहे लेफ्टला एन सी केळकर रोडला. आत्ता या ठिकाणी रिकामं रिकामं दिसतंय आपल्याला. इथे भरपूर स्टॉल असतात. आज पाऊस आहे त्यामुळे इथे आपल्याला एकही स्टॉल लागलेला दिसत नाहीये. थोडंसं पुढे आलं, दादर इम्पोरियमच्या बरोबर खाली या दादांचा स्टॉल आहे. ह्याची काय प्राइस आहे?
हे आहे टू फिफ्टीपर्यंत.
To fifty.
यामध्ये थ्री कलर्स आहेत, तीन कलर, अलग अलग कलर्स आहे.
अच्छा, तीन कलर आहेत.
ब्लॅक आहे, फिक्स रेट आहे, सर्व फिक्स रेट.
अच्छा, बार्गेनिंग होतं की फिक्स प्राइस आहे? फिक्स रेट आहे. खूप सुंदर आहे.
त्यामध्ये अजून व्हरायटी कलर आहे.
ही पण डिझाईन खूप छान आहे.
डिझाईन सेम रेट आहे.
याची प्राइस To fifty.
हे सर्व टू फिफ्टीच्या रेंजवाले आहेत.
अच्छा,
हे थ्री हंड्रेडची रेंज आहे.
हे थ्री हंड्रेडचे रेंज आहेत का?
हां, हे थ्री हंड्रेडची रेंज आहे.
एक काढून दाखवता?
हे चप्पल विथ सँडल दोन्ही आहे.
अच्छा, ओके.
त्यामध्ये पाच कलर, पाच सहा कलर होतात, पाच सहा कलर आहेत.
पाच कलर आहेत याच्यामध्ये हे.
ब्लॅकपासून
अच्छा, आणि हे वरती लावले त्यातला एखादा पीस काढून दाखवता?
हे
हे थोडी वेगळी डिझाईन आहे, सँडल आहे.
प्लॅटफॉर्म हिल्स टाईप आहे, सॉफ्ट मटेरियल आहे, लाईट वेटमध्ये.
अच्छा, ह्याची प्राइस किती आहे?
सेम टू फिफ्टीचे जवळपास.
टू फिफ्टीच आहे.
हे सर्व टू फिफ्टी रेंजवाले आहेत.
अच्छा, हे सगळे टू फिफ्टीच्या रेंजमध्ये आहेत.
मीडियम हिल्समध्ये टू फिफ्टीच्या रेंज.
ओके. आणि ही वरती दिसते ना थोडंसं गोल्डन लावलेली आहे, एक पीस दाखवता त्यातला जवळून काढून जरा.
हे ऑल वेदर आयटम आहे सर्व.
हा,
हे सर्व प्युअर ऑल सीझन, ऑल सीझन आहे.
त्याची प्राइस सेमच आहे, टू फिफ्टी.
सेम रेट आहे टू फिफ्टी. हे सर्व जवळपास सर्व टू फिफ्टीच्या रेंजमध्ये.
अच्छा, टू फिफ्टीच्याच रेंजमध्ये आहेत. याच्यामध्ये पण तीन कलर आहेत का?
हा, तीन चार कलर्स आहेत.
अच्छा, आणि ह्या रेनी नाही आहेत का? ह्या इथे आहेत त्या मागे तुमच्या?
काका, कसे चप्पल हा?
हे नॉर्मल यूज आहे, नॉर्मल आहे.
आणि रेनी नाही आहेत ना?
हा काका,
अच्छा,
हा बरं, हे साडेतीनशेला आहे.
कशा आहेत ह्या? जरा बघू, कलर आहेत का त्यात?
हा, दोन कलर आहे, ब्लॅक आणि सिल्वर.
ह्याच नको.
ही साडेतीनशेची आहे.
हा, साडेतीनशेची रेंज आहे.
छान आहे. त्याच्यामध्ये ब्लॅक कलर आहे अजून.
दुसरं अजून नाही कलर?
ब्लॅक आणि सध्या हेच आहे.
अच्छा,
चांगलं वाटते का? लाईट होते कलर. नाही, लूज आहे.
लाईट लाईट वेट आहे का?
हा, लाईट
एकदम एकदम कळत, एकदम एकदम काहीच कळत नाही.
लाईट आहे.
आता तुम्ही हे करताय का?
<laughs> शूट करते, चालेल ना?
काका, ही दाखवा. तीन नंबर पण बरी वाटते.
पाऊस पण आहे. त्याची पण प्राइस काय आहे?
सेम रेट होते.
Three fifty.
ही चांगली वाटते.
हा, थ्री फिफ्टी, साडेतीनशे.
Three fifty.
Sangeeta, ती पण बरी वाटते ना?
ही जास्त छान वाटते.
हा, कारण हे सिल्वर काय सगळं जाणार नाही ना.
हम्म, स्किन कलर वाटतो ना ही कलर, हा कलर छान दिसतोय.
हा काका, याच्यामध्ये कलर एकच
थ्री फिफ्टी.
आणि दुसऱ्या रेंजमध्ये
बघू जरा.
याची काय प्राइस आहे?
हे टू फिफ्टीला आहे.
पण ही ऑल सीझन नाही वाटत, ऑल वेदर आहे.
हे ऑल वेदर आहे.
छान आहे.
प्युअर सोल, हे सर्व प्युअर सोलचे, टॅक नाही.
काय प्राइस याची म्हणाला?
अडीचशे रुपये.
अडीचशे रुपयेच. छान आहे ऑल सीझन मध्ये.
प्युअर सोलमध्ये वापरायला चांगलं आहे.
अच्छा, आणि ही ब्लॅक
हे रेनी वेअर येणार रब्बरचं.
एक दाखवता काढून. ही कितीची आहे?
हे टू हंड्रेडचे रब्बरचे ब्लॅक.
टू हंड्रेड. ही रेनी आहे.
हे रेनी वेअर येणार. हे सर्व यामध्ये कलर भेटणार, तीन चार कलर्स आहेत.
ओके. आणि या अशा डिझाईन्स पण आहेत.
डिझाईन्स पण आहेत त्यामध्ये.
अच्छा, आणि ही ब्लॅक
सेम त्यामध्येच आहे, त्यामध्येच आहे.
टू फिफ्टीच?
Two hundred, two hundred हे सर्व टू हंड्रेड.
टू हंड्रेड. अच्छा, टू हंड्रेड. ओके ओके.
हे टू हंड्रेडचे.
आणि हे स्लीपर सारखं,
हे हे येणार वन फिफ्टीच्या रेंजवाले.
ही वन फिफ्टी आहे.
वन फिफ्टीच्या रेंज आहे.
अच्छा
यामध्ये ती पहिली दाखवले ते थ्री फिफ्टीच्या रेंजवाले.
अच्छा, ही टू हंड्रेड आणि ही वन फिफ्टी.
हे टू हंड्रेडच्या रेंजचे. हे वन फिफ्टीच्या रेंजचे. हे तिन्ही वन फिफ्टीच्या रेंजचे.
अच्छा अच्छा. आणि ह्या ही वन फिफ्टीची आहे.
नॉर्म नॉर्मल आहे.
छान आहे.
बटन फिटिंग्स आहेत खाली सर्वांना.
ही ऑल सीझन खूप आवडली, छान आहे एकदम.
हे नॉर्मल येणार One fifty.
ही कितीची? One fifty.
हे प्युअर एरोसॉपचे घेणार टू हंड्रेड, वन फिफ्टीवाले.
अच्छा, आणि हे शूज सारखे आहेत हे?
शूज नॉर्मल रेट आहे one fifty rupees, two hundred rupees.
अच्छा, हे वन फिफ्टी.
हे सर्व हे वन फिफ्टीपर्यंतचे रेंजचे.
अच्छा, हे सगळेच वन फिफ्टीचे आहे.
एक जो हे टू हंड्रेडच्या रेंजचे,
अच्छा, हे टू हंड्रेड. जे ट्रान्सपरंट सारखे दिसत आहेत ते टू हंड्रेडचे आहेत.
टू हंड्रेड
हे टू हंड्रेडचे आहे.
टू हंड्रेड.
अच्छा, हे सगळे टू हंड्रेडचे आहेत.
टू हंड्रेडचे, वन फिफ्टीच्या रेंजचे.
ओके. आणि या वन फिफ्टी.
सँडल्स आहेत वन फिफ्टीचे आहेत, फ्लॅट्समध्ये येणार सर्व.
अच्छा, ग्रीप आहे का याला चांगली?
नॉर्मल ग्रीप आहे, रब्बरची पूर्ण ग्रीप आहे.
अच्छा, ओके,
फ्लॅट्स येणार हे रब्बरमध्ये वन फिफ्टीच्या रेंज आहे, फ्लॅट्समध्ये पूर्ण.
वन फिफ्टी. अच्छा, ही कितीची आहे?
हे थ्री हंड्रेडच्या रेंज.
थ्री हंड्रेडची. आणि याला हील आहे का?
हा, हिल आहे, थोडे हिल्स येणार त्याला.
अच्छा
हे काय पॅटर्न्स आहेत त्यामधले.
अच्छा, हे पॅटर्न्स आहेत याच्यामध्ये, या डिझाईन्स आहेत याच्यामध्ये, या थोड्याशा वेगळ्या आहेत.
नॉर्मल
याची प्राइस काय आहे ह्या वरती?
हे वरची रेंज आहे to fifty.
Two fifty. Okay,
ही एक पॅटर्न आहे नवीन आले, हिल्समध्ये बॉक्स आहे, थ्री हंड्रेडच्या रेंज.
याची प्राइस थ्री हंड्रेडच्या रेंजमध्ये आहे. थोडी हील आहेत आणि याच्यामध्ये कलर पण आहेत, तीन कलर आहेत.
कलर्स आहेत दोन.
शूज पण रेनी आहेत का ते?
हा, रेनी वेअर शूज आहे. कुठली आहे
अच्छा, काय प्राइस आहे त्याची?
हे? थ्री हंड्रेडचा रेंज.
थ्री हंड्रेडच्या रेंजमध्ये शूज आहेत, छान आहेत. ही ऑल सीझन आहे.
ऑल सीझन सॉफ्टमध्ये येणार, मीडियम हिल्स येणार आहे.
अच्छा, हील आहे आणि त्याला. अच्छा, याची price two fifty.
to फिफ्टीचे.
All seasons two fifty. छान आहे, अगदी पार्टीसाठी वगैरे पण आपण वापरू शकतो, वेअर करू शकतो.
यामध्ये अजून व्हरायटी, यामध्ये अजून व्हरायटीज आहे,
ह्याच्यामध्ये अजून हे याच्यामध्ये हे कलर आहेत, कलर आणि डिझाईन वेगवेगळी आहे.
कलर्स डिझाईन्स वेगवेगळे येणार.
खूप छान कलेक्शन आहे.
नॉर्मल आहे, ऑल डिझाईन सँडल.
या ब्ल्यू आहेत या, याची प्राइस काय आहे? हा
हे सर्व रेंज सेम आहे. टू जवळपास आपल्याकडे सर्व टू फिफ्टीच्या रेंजमध्ये जातात.
सेमच आहे, टू फिफ्टीच आहे. ओके, छान हील आहे आणि छान आहे, सिम्पल आणि सोबर आहे.
बॉक्स.
खूप छान छान चप्पल सँडल यांच्याकडे आहेत. तुम्ही इथे आता काय घेतलं? सँडल?
सँडल, पावसाळी सँडल.
अच्छा, पावसाळी.
हा, एकदम मस्त, म्हणजे शिवाईट पण नाही होणार आणि डेलीसाठी पण आणि कम्फर्टेबल पण वाटते.
कशी वाटली? अच्छा, म्हणजे ऑल सीझन घेतली.
हा.
अच्छा, रिझनेबल रेट आहे हो ना?
हा.
हॅपी कस्टमर आहात आपण. Thank you. घरातून निघाले तेव्हा पाऊस नव्हता. ट्रेनमध्ये बसले तेव्हा पावसाला सुरुवात झाली. दादर स्टेशनला उतरले आणि धो धो पाऊस पडायला सुरुवात झाली. मग थोड्या वेळ थांबले, पाऊस रिमझिम झाल्यानंतर तिथून निघाले आणि इथे या दादांच्या स्टॉलवरती आले तेव्हा पाऊस तसा बराचसा कमी झालेला होता आणि ना इथे कस्टमरसुद्धा येत होते, त्यामुळे थोडंसं थांबून थांबूनच शूट करत होते. दादरला व्हिडिओ शूट करण्यासाठी आले आणि व्हिडिओ शूट केला नाही असं मात्र होत नाही. पाऊस आहे रिमझिम तरीसुद्धा व्हिडिओ शूट करण्याचा मी प्रयत्न करते. Thank you दादा, छान असं कलेक्शन आपण दाखवलं. नक्कीच या दादांच्या स्टॉलला सगळ्यांनी भेट द्या आणि आजचा व्हिडिओ आवडला तर एक लाईक नक्कीच करा, एक छानशी कमेंट करा. धन्यवाद.